कोट्यावधी रुपये खर्च करून साठवण बंधाऱ्यात एक थेंब पाणी शिल्लक नाही, शेतकऱ्यांचे हाल. अधिक माहिती अशी की नंदुरबार जिल्ह्यातील लघुसिंचन विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी कोट्यवधी रुपये खर्च करून अनेक ठिकाणी साठवण बंधारे बांधले गेले आहे. असे असताना साठवण बंधाऱ्यात एक थेंब पाणी देखील शिल्लक नाही, तर दुसऱ्या ठिकाणी बोगस व निकृष्ट बंधाऱ्याचे बांधकाम करून फक्त निधी लाटण्याचे काम संबंधित अभियंते आणि ठेकेदार करीत आहे. उदाहरण म्हणजे काही दिवसापूर्वी बोने येथे साठवण बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी सदर साठवण बंधाऱ्याची तक्रार करताच संबंधित ठेकेदाराने थातूर मातूर बंधाऱ्याची दुरुस्ती करून सदर कामात पडदा टाकण्याचा प्रकार केला आहे. तसेच वरुड गावा येथे एक नव्हे तर तब्बल 5-6 बंधारे बांधण्यात आले आहे, परंतु काही बंधाऱ्यात एक थेंब पाणी देखील शिल्लक नाही. फक्त संबंधित अभियंते आणि ठेकेदार शासनाच्या निधीची अक्षरशः लूट करीत आहे. परंतु जिल्हा प्रशासनाकडे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार दाखल करून सुद्धा चौकशी का करत नाही, असा सवाल देखील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. जिल्हा प्रशासनाने तत्काळ जिल्ह्यातील सर्व साठवण बंधाऱ्यात किती पाणी शिल्लक आहे व कशा प्रकारे कामे झाले आहे याची चौकशी जिल्हा प्रशासन करतील का, असा सवाल देखील शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे.